घरगुती वापराचे गॅस सिलेंडरमधील गॅस विनापरवाना बेकायदेशीररित्या गॅस सिलेंडरमधून मशीनद्वारे ज्वलनशील स्फोटक पदार्थ खाजगी वाहनांमध्ये पैसे घेऊन भरणाऱ्या ठिकाणी छापा टाकत इंदिरानगर पोलिसांनी उत्कृष्ट कामगिरी केली आहे. इंदिरानगर पोलीस ठाणेकडील एटीसी पथकाचे अंमलदार पोलीस हवालदार जावेद खान यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की साईराज अपार्टमेंटमधील निर्मल केरोसिन अँड ऑइल सेंटर या गाळ्यात वाळूचा ठिशाजवळ रेखानगर नाशिक येथे एक इसम स्वतः आर्थिक फायद्यासाठी घरगुती वापराचे गॅस सिलेंडरमधील गॅस विना परवाना बेकायदेशीररित्या गॅस सिलेंडरमधून मशीनद्वारे ज्वलनशील स्फोटक पदार्थ खाजगी वाहनांमध्ये पैसे घेऊन भरण्यासाठी भरलेले व रिकामे गॅस सिलेंडर घेऊन आहे अशी बातमी मिळाली. त्यावरून सापळा रचून इसम नामे जावेद आदम चणेगाव, व्यवसाय रिक्षाचालक, राहणार जिजाबाई गार्डन जवळ तिडके कॉलनी नाशिक यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून घरगुती वापरातील भारत गॅसचे सिलेंडर व कॉम्प्रेसर मोटर्स असलेले मशीन, वजन काटा असे साहित्य साधनाचा एकूण एक्केचाळीस हजार सातशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेतलाय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख तसेच इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमती तृप्ती सोनावणे यांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे गुन्हे शोध पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे, पोलीस हवालदार जावेद पठाण, पोलीस हवालदार अमजद पटेल, पोलीस अंमलदार दीपक शिंदे, पोलीस अंमलदार योगेश जाधव व पोलीस प्रमोद कासुर्वे, चालक पोलीस अंमलदार चंद्रभान पाटील यांनी केली आहे. वृत्तसंकलन विभाग, AB News, नाशिक.